श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेश दर्शन खूपच सुंदर झालं आणि आज इथे मला बालनजी भेटले आणि माझ्याबरोबर सम्राटजी आहेत, यांच्याबरोबर मी आहे आत्ता सगळ्या दर्शनामध्ये आणि मॅडम पण आहे.
काय
बाप्पाकडे काय मागितलं?
छान वाटलं.
मागितलं भाऊसाहेब रंगारी गणपती नवसाला पावतात, आपण काय मागणी केली?
मी दरवेळेस बापाकडे कधी मागते तर हेच मागते की महाराष्ट्र आपला सुखाने नांदावा आणि समृद्ध राहावा.
पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत, निवडणूक
आगामी निवडणूक आहेत, देवेंद्रजींना काहीतरी चांगलं मागितलंय का काय?
यश यश मिळावं, विधानसभा आहेत आगामी.
देवेंद्रजींसाठी काही
तर देवेंद्रजींचं यश तर लोकांचं प्रेमच आहे, तर ते त्यांना मिळतंय याचा आनंद आहे.
अपकमिंग गाणं वगैरे काही?
देवेंद्रजींना
अपकमिंग आता इलेक्शन नंतर. <laughs>
मॅडम, देवेंद्रजींना केंद्रात अध्यक्षपद द्यावं अशी चर्चा आहे, राज्याचं मुख्यमंत्रीपद करावं. तुम्हाला काय नेमकं मागितलं त्याच्यात?
मी देवेंद्रजींसाठी काहीच नाही मागितलं. मी फक्त एवढं मागितलंय की जे लोकांसाठी सर्वात उत्कृष्ट असेल ते व्हावं आणि आपला महाराष्ट्र प्रगतीपथावर पुढे निघत जावा.